आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ही जी निवडणूक आहे ही निवडणूक दिल्लीची निवडणूक आहे, ही गल्लीची निवडणूक नाही आहे. ही ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदेची, नगरपालिकेची, महापालिकेची निवडणूक नाही आहे, हे दिल्लीची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये आपल्याला एक असं सरकार निवडायचं आहे की जे या देशाची आन बान आणि शान शाबीत ठेवू शकतं. आपल्याला अशा प्रकारचं सरकार निवडायचं आहे जे देशाला सुरक्षित ठेवू शकतं. एक असं सरकार निवडायचं आहे की जे देशाला विकासाकडे नेऊ शकतं. आणि म्हणून ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, देशाचं भाग्य आणि भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. या देशामध्ये 60 वर्ष आपण काँग्रेसचं अनाचारी, दुराचारी, अत्याचारी आणि भ्रष्टाचारी राज्य पाहिलं आहे. 60 वर्षामध्ये केवळ सामान्य माणसाला भूलथापा देऊन आपल्या झोळ्या भरण्याचं काम यांनी केलं आणि गेल्या 5 वर्षामध्ये या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक कणखर सरकार, सामान्य माणसाकरता काम करणारं सरकार, देशाला पुढे नेणारं, विकासाकडे नेणारं सरकार हे आपण अनुभवलेलं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये 60 वर्ष विरुद्ध 5 वर्ष असा हा सामना आहे. आणि मला या ठिकाणी सांगताना आनंद वाटतो की 5 वर्षात आम्ही ते परिवर्तन करून दाखवलं जे त्यांना 60 वर्षात जमलं नाही आहे. पण मला कधी कधी आश्चर्य वाटतं, आता राहुल गांधी येत आहेत, ते देखील भाषणं देत आहेत, मला असं वाटतं ना लाज का वाटत नाही हो? पाच पाच पिढ्या, पाच पाच पिढ्या तेच सांगतात. आता पुन्हा राहुल गांधींनी सांगितलं गरिबी हटाव. अरे राहुलजी, तुमचे पणजोबा म्हणाले होते गरिबी हटवू, हटली नाही. तुमची आजी म्हणाली होती गरिबी हटवू, हटली नाही, वाढली. तुमचे वडील म्हणाले होते गरिबी हटवू, वाढली, ती हटली नाही. तुमची आई म्हणाली होती गरिबी हटवू, गरिबी वाढली, हटली नाही. आता तुम्ही काय खाऊन गरिबी या ठिकाणी हटवणार आहे? राहुल गांधी, तुम्ही काय खाऊन या ठिकाणी गरिबी हटवणार आहे? अरे तुम्ही गरिबी हटवली, पण आपल्या नेत्यांची, चेल्या चपाट्यांची, सामान्य माणसाची गरिबी ही तुम्ही कधीच हटवली नाही. काय काय भाषणं करून राहिले राहुल गांधी, सांगून राहिले गरिबी हटवू, गरीबाला 72,000 रुपये देऊ. अरे कुठलं देणार आहे? त्यांना विचारलं पत्रकारांनी, राहुल गांधी सांगा तुम्ही कुठलं देणार आहे? ते बोलायलाच तयार नाही, म्हणाले देऊन टाकू. चिदंबरम होते बाजूला, त्यांना विचारलं पत्रकारांनी, म्हणाले अहो चिदंबरम तुम्ही तर देशाचे अर्थमंत्री होतात ना, मग तुम्ही सांगा राहुल गांधी म्हणतात गरीबाला 72,000 रुपये देऊ, कुठलं देणार आहे? चिदंबरम म्हणाले काय आहे की आता गेल्या 2-3 वर्षात तिजोरीत पैसा येतोय, पुढच्या 2-3 वर्षात अजून येणार आहे, मग आला की आम्ही वाटून टाकू. अरे वा रे वा, मोदींनी काळा पैसा जप्त करायचा, तिजोरीत आणायचा आणि वाटायला तुम्ही कशाला पाहिजे? मोदी आहेत ना, गरीबाला पैसा वाटायचा तर मोदी त्या ठिकाणी वाटतील. यांच्याजवळ नीती नाही, नियम नाही, धोरण नाही, वाटेल ते बोलतात. बंधू भगिनींनो, कोणीतरी तर इतक्या चांगल्या प्रकारे सांगितलं, राहुल गांधीची योजना कशी आहे? म्हणाले एका व्यक्तीला 1 लाख रुपयाचं कर्ज झालं, त्याला विचारलं कर्ज परत कसं करणार? तुम्हाला सोपं आहे, कालच एक कोंबडी आणली आहे, या कोंबडीला 4 अंडे होतील, त्यातनं 4 कोंबड्या निघतील, मग त्यांना 16 अंडे होतील, मग त्यातनं 16 कोंबड्या निघतील, मग त्यांना 64 अंडे होतील, त्यातनं 64 कोंबड्या निघतील, असं करत करत 640 कोंबड्या झाल्या की त्या विकून 1 लाखाचं कर्ज परत करीन. असं कोंबड्या विकण्याचं घोषणापत्र हे राहुल गांधींनी या ठिकाणी सुरू केलं आहे आणि लोकांना मूर्ख हे समजतायत. बंधू भगिनींनो, मी तर कधी कधी असं म्हणतो की राहुल गांधींचं भाषण ऐकल्यानंतर या देशामध्ये इतका महत्वाचा मोठा पक्ष, या पक्षाच्या नेत्याचं भाषण ऐकल्यानंतर इतकं मनोरंजन होतं की कधी कधी असं वाटतं आपण टीव्हीवर सिरियल पाहतो ना धारावाहिक, त्याच्या आधी एक सूचना येते. काय सूचना असते? या सिरियल मधले सगळे पात्र काल्पनिक आहे, याचं कथानक काल्पनिक आहे, याचा वास्तविकतेशी संबंध नाही आहे, पाहायचं असेल तर तुमच्या जबाबदारीवर पहा, आम्ही केवळ मनोरंजनाकरता दाखवतोय. आता राहुल गांधींच्या भाषणाच्या आधी देखील टीव्हीवाले असंच दाखवणार आहे की हे भाषण काल्पनिक आहे, याचा वस्तुस्थितीशी काही संबंध नाही आहे, याच्यावर विश्वास ठेवला तर तुम्हीच जबाबदार असाल, आम्हाला जबाबदार धरू नका, आम्ही हे भाषण केवळ मनोरंजनाकरता दाखवतो. अशा प्रकारची अवस्था राहुल गांधींची आहे. सकाळी एक आकडा सांगतात, दुपारी दुसरा आकडा सांगतात, संध्याकाळी तिसरा आकडा सांगतात, तिसऱ्या दिवशी अजून चौथा आकडा सांगतात. या ठिकाणी खरं म्हणजे यांचं असं झालंय की आता निवडून येण्याकरता काही आश्वासनं द्यायला निघाले. म्हणजे एक काँग्रेसचा नेता एका गावात गेला आणि गावात गेल्यानंतर भाषण सुरू केलं आणि म्हणाला तुमच्या गावामध्ये रस्ता बांधून देतो, पिण्याचं पाणी त्या ठिकाणी आणून देतो, वाचनालय बांधून देतो, तुमच्या गावच्या नदीवर पूल बांधून देतो. एक म्हातारा उभा राहिला म्हणाला साहेब बाकी सगळं तर ठीक आहे, पण आमच्या गावाला नदीच नाही आहे. म्हणाला काय हरकत नाही, तुम्ही आधी नाही सांगितलं, आता आधी नदी बांधतो आणि मग त्याच्यावर पूल बांधतो. हे फुकणार लोक आहे, यांनी जीवनात काही केलं नाही आहे, हे करणार नाही आहे, हे गरिबी हटवू शकत नाही. बंधू भगिनींनो, या देशामध्ये गरिबी हटवण्याचं काम जर खरंच कोणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदींनी केलं. गेल्या 5 वर्षामध्ये एक एक योजना नरेंद्र मोदींची तुम्ही बघा, ज्या प्रकारे जनधन सारखी योजना मोदीजींनी